घोषणानंतर जरा बाईट संपल्यावर घोषणा द्या. Phaltan येथील एसटी स्टँड वरती आपण आलो आहोत, ज्या ठिकाणी एसटी कामगारांच्या पतसंस्थेची निवडणूक या ठिकाणी संपन्न झाली आहे आणि यामध्ये श्रीराम पॅनलने या ठिकाणी दणदणीत विजय मिळवून या ठिकाणी सत्तांतर घडवलेले आहे. आपण पाहू शकता हे सर्व या ठिकाणी श्रीराम पॅनलचे विजय उमेदवार आहेत. जवळपास 35 मताधिक्याने हे सर्वचे सर्व 15 उमेदवार या ठिकाणी विजय झाले आहेत. आज या ठिकाणी 16 मार्च रोजी आज या ठिकाणी निवडणूक संपन्न झाली आहे. तिरंगी सामना या ठिकाणी झाला होता. यामध्ये तुळजाभवानी पॅनल, श्रीराम पॅनल आणि परिवर्तन पॅनल असा तिरंगी सामना झाला होता. या तिरंगी सामन्यामध्ये 122 मतदान होतं, त्यामधले 121 मतदान झालं होतं. 39 उमेदवार रिंगणात होते. यामधले श्रीराम पॅनलचे सर्व 35चे 35 उमेदवार, श्रीराम पॅनलचे उमेदवार 15चे 15 उमेदवार या ठिकाणी विजय झाले आहेत. 79 मतदान विजय उमेदवारांनी या ठिकाणी मिळवलं आहे. तब्बल 35 मताधिक्यानं या ठिकाणी उमेदवार विजय झाले आहेत. यांचे जे पॅनल प्रमुख आहेत त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत.
नमस्कार, मी निलेश बोधे. सर्वप्रथम सर्व मतदार बंधू भगिनींचा, कर्मचाऱ्यांनी जो माझा विश्वास दाखवला त्याबद्दल सर्वांचा आभार. कसं यश आलं तर हुरळून जायचं नाही आणि अपयश आलं तर खचून जायचं नाही. याप्रमाणे सर्व मतदारांनी माझ्यावर जो विश्वास ठेवून माझ्या पॅनलला निवडून दिलं त्याबद्दल सर्व मतदार बंधू भगिनींचा जाहीर आभार. सर्व सहकार केलं शिवाजीराव देशमुख, अजितराव पिसाळ, सुशांत मोहिते, मडके मॅडम, ज्या सर्व डिव्हिजनच्या, नाना गोनेच्या डिव्हिजनच्या सर्व लोकांनी सहकार्य केलं. माझ्यावर विश्वास ठेवून अहोरात्र 15 दिवस कष्ट केलं आणि माझ्या मागे खंबीरपणे पाठीशी उभं राहिला त्याबद्दल सर्वांचे जाहीर आभार मानतो.
या ठिकाणी योगेश भागवत आहे.
बर का, आज आपल्या महाराष्ट्र राज्य मान्यताप्राप्त एसटी कामगार संघटनेच्या अधिकृत श्रीराम पॅनलच्या माध्यमातून आपल्या सर्वच्या सर्व 15, सर्वांनी लक्ष द्या, सर्वच्या सर्व 15 जागेवरती आपण सर्व जणांनी दणदणीत विजय मिळवलाय. प्रथमतः आपल्या सर्वांचं मनापासून आभारी आणि याशाने हुरळून जाऊ नका. विरोधक असले सगळ्यांना आपण एकत्र करायचंय. पहिल्यांदा आवाज चालू झालाय तरी आपण जी बाईट घेतली बर का सर. एक मिनिट आबा, एक मिनिट, एक मिनिट थांबा. ए गाण्या थांब की एक मिनिट बर का, बर नाही की बर का, बर का, सर्व विजयी उमेदवारांचं हार्दिक असं अभिनंदन.
घोषणा द्या, चला घोषणा द्या, घोषणा.
आज या ठिकाणी एसटी कामगार संघटनेचा जो दणदणीत आणि खणखणीत असा विजय झालेला आहे, त्याबद्दल आम्ही सर्व मतदार बंधू आणि भगिनी यांचा हार्दिक हार्दिक स्वागत करतो. महाराष्ट्र एसटी कामगार संघटनेचा, महाराष्ट्र एसटी कामगार संघटनेचा
मी एसटी कोऑपरेटिव्ह मी एसटी सोसायटीचा माजी संचालक आहे आणि जी आमच्या सोबत होते त्यांनी चुकीची कामे केली, त्यांचा दारुण पराभव झालेला आहे. ज्यांनी चुकीची कामं केली त्यांचा पराभव झालेला आहे.
मी महाराष्ट्र एसटी कामगार संघटनेचा सभासद असून या सोसायटीचा आत्ताचा विजयी उमेदवार आहे. तर इथून पुढे आम्ही करणारी कामं सोसायटीच्या मार्फत सगळ्यांना न्याय द्यायचं कर्तव्य करू आणि सोसायटी आमची प्रगतीपथावर कशी चालेल, सर्वांना सामावून घेऊन योग्य निर्णय देता कशी येतील याचा विचार आम्ही करू आणि कामगार संघटनेमार्फत
मी एसटी कामगार संघटनेचा खजिनदार आहे. पहिले 123च मतदार होते आपले, 123 होते. आम्ही जास्तीत जास्त आपलं सभासद वाढवण्याचा प्रयत्न करू आणि त्या जेवढे जास्तीत जास्त कर्ज मिळेल एसटी कर्मचाऱ्यांना, तेवढं त्यासाठी आम्ही प्रयत्नशील राहू.
आज या सगळ्यांनी जो विश्वास दाखवला आहे, सगळ्या कर्मचाऱ्यांनी जो विश्वास दाखवला आहे, सगळ्या सभासदांनी, मतदारांनी, जे सभासद नाही त्यांनी सुद्धा जो आमच्यावर विश्वास दाखवून आम्हाला सहकार्य केलं, वरचे अधिकारी जे आले होते, नेते मंडळी आले होते, त्यांनी सुद्धा आम्हाला सहकार्य केलं, त्यांचं मी मनापासून आभार मानते. आणि ह्या विजयाचं म्हणजे मला आता काय बोलावं ह्याला शब्द नाही उरलेले मला.
आपण पाहू शकता या ठिकाणी सर्व श्रीराम पॅनलने या ठिकाणी दणदणीत विजय मिळवला आहे आणि अशा प्रकारे या एसटी सोसायटीमध्ये परिवर्तन झालेलं आहे. आमचे नमस्ते फलटणचे संपादक वैभव गावडे यांच्यासह मी राजकुमार गोपने, नमस्ते फलटणसाठी एसटी स्टँड फलटण.